नमस्कार, मी महेश ताड मातोश्री ॲग्रो परिवारामध्ये स्वागत करतोय. मी आज अंकोली येथील मोहित पवार यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर हा प्लॉट सलग दुसऱ्या पिकाला आपल्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून याचं नियोजन चालू आहे. तर आज ह्या प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर हार्वेस्टिंगला आज सरलॉट 113 रुपयाने ह्यांना आज मार्केट मिळालं आहे. तर ह्या प्लॉटचं रेस्ट पिरियडपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत हे सर्व नियोजन मातोश्री ॲग्रो परिवाराकडून केलेलं आहे. रेस्ट पिरियडमध्ये चांगला कुजलेला शेणखत असेल प्रक्रिया केलेला, त्याचबरोबर बेसोडोस असेल, झाडाची वेळणी करणं असेल, त्याचबरोबर इथरेलचं नियोजन असेल, त्याचबरोबर फुलकळीचं नियोजन असेल, सेटिंग, त्यानंतर माल कसा, मालाची साईज कशा पद्धतीनं केली जाते, त्याचबरोबर कुठल्या रोगावरती कसं नियोजन केलं जातं, ह्या सर्व नियोजन मातोश्री ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून दिलं जातं. जर आपल्याला अशाच पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचा माल आणायचा असेल, चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, तर आपण मातोश्री ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आपला प्लॉट रजिस्टर करू शकता. आम्ही प्लॉट रजिस्टर करून घेत असताना रेस्ट पिरियडपासूनच प्लॉट रजिस्टर करून घेतो. त्या रेस्ट पिरियडपासूनच तुम्ही आमच्याबरोबर जोडा, ही तुम्हाला विनंती आहे. आमचा मोबाईल नंबर व्हिडिओच्या खाली दिलेला आहे, तर तुम्ही त्या मोबाईल नंबरवरती फोन करून संपर्क साधू शकता. धन्यवाद.